सर्वांनी मसाले भेंडी खायला. आणि मम्मी आज मला शिकवते की कसं कटिंग करायचं. मम्मी कटिंग करते.
ते नको कापूस, ते राहू तसंच. सोनू आज भेंडी कट करते. कट करून दाखव बाळा.
हे बघा, असं केलं, त्याची घाण काढली बाजूला, असं खाली टाकते आणि इकडे साईडला असं कट करते आणि हे तर असं मध्ये कट करायचं झाले आणि भेंडी ह्याच्यात ठेवायची.
गुड.
गुड मॉर्निंग गाईज, कसं आहात तुम्ही? Ritika's lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत 11 आणि मम्मी जेवण वगैरे बनवून झालंय आणि माझी मम्मी gulabjamun बनवायला घेतलंय. आणि महिना महिना झाला मम्मीने काही gulabjamun बनवायलाच नाही घेतलं. सांगितलं, मागं लागलं, पण काही केलं नाही. आज बघा माझ्यासमोर सरप्राईज दिलंय gulabjamunचं. तर मला सांगू का, आज खूप आहे ना पावसाचं वातावरण झालं आणि आज माझ्या मम्मीने मला फेवरेट माझं जेवण बनवलंय, मसाले भेंडी माझा फेवरेट आणि लोणचं. छान करते माझी मम्मी. या सर्वांनी जेवायला. बघा आता माझी मम्मी करत आहे gulabjamun. या सर्वांनी gulabjamun खायला. कशी करते माझी मम्मी gulabjamun, हे बघा गोल आणि असे gulabjamun. हे बघा इथं बघा gulabjamun करून ठेवलेत गोल आणि इथं कणिक आहे त्याचं, कणिक म्हणजे दूध टाकून आणि त्याला गोल गोल करतात ते. आणि तुम्ही एकदाच तुम्ही सर्वांनी gulabjamun खायला या. आणि वाव, किती स्वादिष्ट gulabjamun केलेत माझ्या मम्मीनं. पण आता अजून गरम पण करायचंय त्याला आणि असं वाटतंय घ्यावं आणि खावावं. मम्मी कधी होणार आहे ग gulabjamun?
होणार आहे, होणार आहे, नाही तर तसंच कच्चं खा.
किती स्वादिष्ट लागणार आहे यार gulabjamun, फेवरेट.
खा. एवढे छोटे gulabjamun आहेत. आता तेलात तळल्यानंतर बघा किती मोठे झालेत. तेलात तळल्यानंतर बघा किती मोठे झालेत. छान दिसतात ना मऊ. असे तळलेत.
आणि हे बघा
वेलची बारीक करणार आणि साखरेचा पाक करते, त्यामध्ये मी टाकणार. पाक करायचा चाललेला आहे.
मम्मीनं काय केलंय मला, इतकं सुंदर वाव gulabjamun, वाव.
फायनली
फायनली सगळं गुलाबजाम झालं.
या दाखवते.
या तुम्हाला दाखवते. या सर्वांनी खायला gulabjamun स्वादिष्ट स्वादिष्ट.
अरे.
मस्त, खूप छान आहे यार gulabjamun.
खायला बघा तर कसे दिसते.
वाव, किती सुंदर. मस्त. खूप सुंदर केलं माझ्या मम्मीने, मला आवडलं gulabjamun. Thank you mummy. <laughs>
खाताने फोटो.